जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल होता अलीकडे, मला तीन चारदा तो आला. एक मौलाना जसजीर अन्सारी म्हणून आहे, तो बहिणीसोबत लग्न का करावं याच्याबद्दल जीव ओतून कंठात प्राण आणून तो बहिणीसोबत लग्न करण्याचं महात्म्य सांगतोय. तुम्ही बघा,
ये कितनी बड़ी बेअक्ली की बात है, ये कितनी बड़ी बदअक्ली की बात है कि लोग अपनी बहन से निकाह न करें और दूसरे की बहन बेटी के साथ निकाह कर लें, जबकि बहन अपने भाई के मिजाज को जानती है, उसके मिजाज से वाकिफ है, वो जानती है मेरे भाई का गुस्सा कब आता है, वो जानती है कि मेरे भाई का गुस्सा कैसे दूर होता है। एक बहन अपने भाई के मिजाज से अच्छी तरह वाकिफ है, वो खूबसूरत भी है, वो हसीन है और जमील भी है, लेकिन ये कितनी बड़ी बदअक्ली की बात है कि एक भाई अपनी खूबसूरत बहन को और हम मिजाज बहन को छोड़कर दूसरे की बहन से शादी कर लेता है और अपनी बहन को किसी दूसरे के हवाले कर देता है। जबकि फिर आगे लिखता है, जब हमारी बहन हमारे लिए खाना बना सकती है, हमारा परेशानी में सर दबा सकती है, हमारे लिए बिस्तर बिछा सकती है, हमें दवा खिला सकती है, हमारा मजबूरी और परेशानियों में हमारा ख्याल रख सकती है, तो फिर शादी करके उसके साथ जिनसी तस्कीन और जिनसी लज्जत हासिल क्यों नहीं की जा सकती है। और आगे वो लिखता है, ये कितनी बड़ी बेवकूफी की बात है कि अपनी हसीन और जमील और खूबसूरत सरमाए को और हसीन और जमील बहन को किसी दूसरे के हवाले कर दो और दूसरे का कबाड़ खाना उठाकर अपने घर पे ले आओ।
हे तुम्ही बघितलं. आता इथे मी आलोय इस्लामची आलोचना करायला किंवा बघा हे मुसलमान किती वाईट असतात वगैरे वगैरे, हा काही माझा कन्सर्न नाही आहे. त्यांनी त्यांच्या मजहबमध्ये काय करावं काय नाही हा त्यांचा त्यांचा मुद्दा आहे. माझा मुद्दा वेगळा आहे आणि माझा मुद्दा असा आहे की मुस्लिम ब्रदरहूड ही कन्सेप्ट जेव्हा येते तेव्हा काही दिवसांपूर्वी एका राष्ट्रवादी काँग्रेसच्या मुसलमानाने आमच्यात कसं वर्णव्यवस्था नाही आणि आमच्यात कशी जातीव्यवस्था नाही आणि कशा पद्धतीने बुरखा किंवा ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या कशा वैज्ञानिक वगैरे आहेत अशा आशयाचे तो लेख लिहित असतो आणि त्याने वर्णव्यवस्थेवर लेख लिहिला. तेव्हा माझ्या डोक्यात एक विचार आला की काय होतंय की आपल्या लोकांना, मी नेहमी म्हणतो की इस्लामची शिकवण काही आवश्यक नाही, स्वधर्माची शिकवण द्या, पण स्वधर्माची शिकवण व्यवस्थित न मिळाल्याने आणि स्वतःच्या धर्माबद्दल निष्ठा आणि प्रेम आपुलकी नसल्याने आपल्या धर्मातले बरेच लोक, खास करून मुली, वाहवत जातात आणि मुली फक्त त्यांच्या प्रेमाच्या जाळ्यात अडकतात हाही भाग नाही आहे. रक्षाबंधनासारख्या पवित्र नात्याच्या वेळीसुद्धा आपल्या मुली वाहवत जातात आणि बऱ्याच मुली अशा आहेत की ज्या कुठल्या अमजदला, कुठल्या इम्रानला त्या राखी बांधत असतात. हरकत नाही बांधावी, हा ज्याचा त्याचा व्यक्तिगत प्रश्न आहे, पण त्या इम्रानला, त्या अर्शदला, त्या अशफाकला त्यांनी प्रस्तुत प्रश्नसुद्धा विचारावे जी मांड आता मांडणार आहे. जे ह्या मौलानानं जी ही जी मांडणी आहे, मौलानाचा शब्द प्रमाण असतो इस्लाममध्ये आणि तो तुमचा भाऊ तुम्हाला जे उत्तर देईल तो ते उत्तर चार चौघांमध्ये देऊ शकतो का, आणि ते त्यांच्या शरीयतला आणि त्यांच्या जमातला ती गोष्ट त्यांच्या मौलवींना मान्य आहे का, ही गोष्टसुद्धा आपण बघावी. एक ऑर्गनाइज मजहब आहे, त्याच्या नियमांना तुम्ही छेद देऊ शकत नाही, त्याच्या विरोधात जाऊ शकत नाही. म्हणजे दाना टाकून घोडे का उडवून घ्यावेत यापेक्षा अशा विचारसरणीच्या लांब राहावं हा विचार आपल्या डोक्यामध्ये, आपल्या मुलींच्या डोक्यामध्ये आला पाहिजे. मी बोलत होतो की वर्णव्यवस्थेबद्दल. इस्लाममध्ये वर्णव्यवस्था नाही म्हणून बऱ्याचदा याचा डांगोरा पिटला जातो. बऱ्याचदा ही गोष्ट लोकांना सांगितली जाते की बघा आमच्या इस्लाममध्ये जाती व्यवस्था आणि वर्णव्यवस्था नाही. याच्यात आमच्या या भूलथापांना आमच्यातले बरेचसे तथाकथित विद्वान बळी पडतात. खास करून स्वतःला आंबेडकरवादी म्हणवणारे, हातात तलवार आणि ढाल घेऊन नेहमीच या लोकांच्या मदतीला सरसावलेले आपल्याला दिसतात. हे बेगाने शादीमे जे अब्दुल्ले आहेत, हे दिवाने अब्दुल्ले, यांचं मला करावं तितकं नवल कमी वाटतं की म्हणजे बुत शिकन हा शब्द बुद्धांच्या मूर्त्यांपासून आला, की बुद्ध याच्यापासून बुत हा शब्द आला आणि बुत शिकन म्हणजे मूर्त्या तोडणारा, मूर्ती भंजन करणारा ही पदवी आहे इस्लाममध्ये. बुद्धांच्या सर्वाधिक मूर्त्या तोडलेला इस्लाम, बुद्धांच्या सर्वाधिक मूर्त्या तोडलेला तुर्क, या तुर्कांच्या मदतीसाठी हीच लोकं इतक्या ताकदीनं सरसावलेली असतात सर्व धर्म समभाव आणि सार्वभौमत्वाच्या नावाखाली. याचं हे बघून मला फार आश्चर्य, दुःख आणि हसायला पण येतं. मुळात जेव्हा हे सरसावतात तेव्हा यांनासुद्धा काही प्रश्न विचारणं गरजेचं आहे. नेहमीच आपला एक दोषारोपण असतं Hindu धर्मावर की बाबा तुम्ही आम्हाला नेहमी दाबून ठेवलं आहे, तुम्ही आम्हाला नेहमी पाच हजार वर्ष झाले अन्याय केला आहे आणि इस्लाममध्ये हा अन्याय होत नाही. मुळात खरी गोष्ट आहे का ही? तर अशराफ, अजलाफ आणि अजराल ह्या कन्सेप्ट तुम्ही माहिती करून घ्या, ह्या काय आहेत. हे तीन स्तर आहेत इस्लाममधले, हे तीन वर्ण आहेत इस्लाममधले असं म्हणायला हरकत नाही. अशराफ हे अजरालला काय समजतात, कशी वागणूक देतात, बन बरं हे अशराफ, अजराल आणि अजलाफ हे तर सोडून द्या, भारतातला मुसलमान जेव्हा पाकिस्तानमध्ये जातो तेव्हा त्याला मुजाहिर म्हटलं जातं. ही कन्सेप्ट सरफरोश चित्रपटामध्ये सुद्धा दाखवलेली आहे, मुजाहिर. मला तेव्हा समजलं होतं, खूप लहानपणी बघितलं होतं मी सरफरोश.
काय ना, आपण डोळे कान उघडे ठेवत नाही. या मुजाहिरांना काय वागणूक भेटते पाकिस्तानमध्ये हे सुद्धा आपण बघणं गरजेचं आहे. बरं, हा आंतरदेशीय विषय झाला, आंतरराष्ट्रीय विषय झाला. आता आपण आपल्या देशामध्ये काय चालतंय हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. हे बरेलवी, हे देवबंद, हे वहाबी, हे लोक एकमेकांवर कशी टपलेली असतात. तुम्ही गँग्स ऑफ वासेपूर नावाचा अनुराग कश्यप याचा चित्रपट बघा, जो सत्य घटनेवर आधारित आहे. वासेपूर, धनबाद त्या भागां भागामध्ये झालेला जो हिंसाचार आहे त्या हिंसाचारावर तो आधारित चित्रपट आहे. त्यामध्ये ज्या दोन गटांमध्ये जे हाडवैर चालत आलेलं आहे ते दोन गट काही Hindu मुसलमान नाही आहेत. त्यामध्ये त्यांनी तो रामाधीर सिंह जरी विलन दाखवलेला आहे, तिग्मांशु धुलियाने जी भूमिका केलेली आहे, तरीसुद्धा त्या दोन गटांमधली जी लढाई आहे ती कुरेशी विरुद्ध पठाण अशी लढाई आहे. हे कुरेशी विरुद्ध पठाण ही लढाई पूर्ण भारतभर आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. पठाण आणि कुरेशांमध्ये बेटी व्यवहार होत नाही, हे किती लोकांना माहिती आहे? देवबंदी लोक त्यांच्या पत्रिकांवर जेव्हा आमंत्रण पत्रिका, निमंत्रण पत्रिका त्याच्यावर सुद्धा ते टाकताना टाकतात की अमक्या ढमक्यांनी इथे येऊ नये. त्यांच्या मशिदी वेगळ्या असतात, हे किती लोकांना माहीत आहे? हे जे अजराल लोक आहेत यामधले यामधले जे दलित आहेत यांना कशा पद्धतीची वागणूक इस्लाममध्ये मिळते हे किती लोकांना माहिती आहे? हा ही झाली त्याच्यातली वर्णव्यवस्था जी की खूप कठोर आहे. शिया सुन्नीच फक्त आपल्याला माहिती आहे. सुन्नींनी शियांची कशा पद्धतीने कत्तल लावलेली आहे ही गोष्ट आपल्याला माहीत आहे. पण हे सिन-, सुन-, शियामधले हे बोहरा, त्यांच्यामध्ये बोहरा मुसलमान आणि यांच्यामध्ये बघा की एक फिमेल जिने जिनेटल म्युटिलेशन नावाचा एक प्रकार असतो. जिनेटल म्युटिलेशन म्हणजे स्त्रियांचा खतना. ह्या स्त्रियांचा खतना हा खूप अमानुष आहे. ज्या पद्धतीने पुरुषांचा खतना असतो त्याच्यापेक्षा हजारो पटीनं आयुष्यभर त्याच्या वेदना स्त्रियांना होतात. त्याच्यावर कोर्टातून बंदीचा प्रकार भारतामध्ये घडला. तुम्ही गुगलवर याच्यावर तुम्ही विस्तृत सर्च करू शकता. तर शिया मुसलमानांमधल्या स्त्रिया कोर्टामध्ये गेल्या आणि हा खतना आमचा अधिकार आहे म्हणून त्या कोर्टामध्ये भांडल्या, हे सुद्धा तुम्ही बघू शकता. ही जी कट्टरता की बाबा माझ्या शरीराचा एक भाग कापून टाकायचा आणि त्याचा मला आयुष्यभर त्रास झाला तरी चालेल, पण हा माझ्या इस्लामने सांगितलेला आदेश आहे म्हणून मी तो पालन करणारच, ही जी मानसिकता आहे ह्या मानसिकतेला तुम्ही काय म्हणाल? हे, हे कुठला कट्टरपणा आहे, हा कुठला कट्टरपंथ आहे, मला अजूनही समजलेला नाही. आमच्या लोकांना त्यांच्या स्त्रियांना मुक्त करायचं आहे, बुरख्यातून बाहेर काढायचं आहे किंवा त्यांना ट्रिपल तलाकपासून वाचवायचं आहे. मला समजत नाही तुम्हाला का वाचवायचं आहे. मुळात त्या स्त्रियांना स्वतः वाचायचं आहे का, हा मोठा प्रश्न आहे. तुम्ही जे ही ट्रिपल तलाक बंद करताय, बुरख्याबद्दल तुम्ही भाष्य करताय, त्याचं रूपांतर वोटिंगमध्ये होतंय का, मतांमध्ये त्याचं रूपांतर होतंय का, हा हे बघणंसुद्धा खूप गरजेचं आहे. जे पुरुष त्यांच्या घरातल्या स्त्रियांना बुरखा घालत नाही, हाच मौलाना अन्सारी त्या लोकांना भडवा हा शब्द वापरतो. आज हाच मौलाना अन्सारी जो स्त्रियांबद्दल इतकं बोलतोय की बाबा त्यांनी बुरख्यात राहिलं पाहिजे तर असं होणार नाही, तसं होणार नाही वगैरे वगैरे, आज हा कुठे आहे? हा दहा वर्षासाठी बलात्काराच्या आरोपामध्ये जेलमध्ये गेलेला आहे. त्यानंतर रक्षाबंधनसारखा विषय येतो की हा पवित्र जो रक्षाबंधनाचा जो हे आहे सण आहे, हुमायूनला आपली कुठली तरी राखी पाठवायची राणी आणि तो मग तिच्या तिचं संरक्षण करायचा वगैरे, हे बोलण्याच्या आधी तुम्ही हा व्हिडिओ बघा.
कोई भाई भाई नहीं होता. फेसबुक पर भाई बन के चले आते हैं, मेरी बहन क्या कर रही हैं आप, इस्लामी बहन क्या कर रही हैं आप. अरे इस्लाम के अंदर कोई इस्लामी बहन का कॉन्सेप्ट नहीं है. फेसबुक पर कोई अपना भाई आपको बना ले तो आप उसको भाई मत समझिए. इस्लाम के अंदर भाई सिर्फ दो भाई होता है, एक सगा भाई होता है और एक दूध पीने वाला रजाई भाई होता है. इस्लाम में तीसरा कोई भाई नहीं. अरे इस्लाम तो वो मजहब है जो खाला की लड़की, मामू की लड़की, चाचा की लड़की, फूफी की लड़की, इनको भी इस्लाम ये कहता है तुम्हारी बहन नहीं है और तुम इनके भाई नहीं हो. मामू की लड़की से शादी हो सकती है, खाला की लड़की से शादी हो सकती है, फूफी की लड़की से शादी हो सकती है. ये सब गैर महरम है तुम्हारे लिए.
या व्हिडिओमध्ये जो अन्सारी आहे, शे मौलाना आहे, काय त्याचं नाव शेख गफ्फार, तरुण आहे एकदम, आणि हा कशा पद्धतीने खंडन करतोय की फक्त एक सख्खा भाऊ आणि एक रजाई भाऊ असे दोनच भाऊ किंवा दोनच बहिणी, दोन प्रकारच्या, म्हणजे दूध भाऊ आपल्या ह्याच्यात याला म्हटलं जाते. आईचं दूध पिलेला पिलेली व्यक्तीच तुमची बहीण असू शकते आणि सख्खी बहीण, त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला सर्वच काही चालतं, सर्वच काही माफ आहे, सर्वच काही क्षम्य आहे. तुम्हाला वाचायचं आहे तर तुम्ही तस्लिमा नसरीन यांचं लज्जा नावाचं या नावाचं पुस्तक तुम्ही वाचू शकता. लज्जा नावाची कादंबरी आहे तस्लिमा नसरीन यांची. त्या कादंबरीसाठी, ते लिहिण्यासाठी त्यांच्या विरुद्ध फतवे निघालेले आहेत. तर एका मुस्लिम स्त्रीला कुठल्या दिव्यातून जावं लागतं हे तस्लिमा नसरीन यांनी मांडलेलं आहे. कुठल्या वयाच्या कितव्या वर्षापासून कोणी कोणी त्यांचं शोषण केलं, शारीरिक शोषण केलं, याच्याबद्दल त्यांनी त्याच्यामध्ये सविस्तर मांडणी केलेली आहे. जेव्हा हे मौलाने बोलतात तेव्हा त्याच्या खालच्या कमेंट्स वाचण्याजोगते असतात आणि त्या कमेंटमध्ये लिहिलेलं असतं की बाबा कुठलाही तिथे कोणताच वादी, कोणता सेक्युलर, कुठला आंबेडकरवादी, कोणीच तिथे येऊन त्यांच्या बाजूनं बोलताना आपल्याला दिसत नाही, सगळे पळून गेलेले असतात. पण तरीसुद्धा त्यांची बाजू कशी घ्यावी म्हणून एक कमेंट मी बघितली, एक दोन कमेंट, की बाबा हा अन्सारीचा व्हिडिओ जुना आहे. जुना म्हणजे काय अश्मयुगातला नाही आहे तो, आता तो जेलमध्ये जरी असला तरी दोन हजार बावीसमध्ये तो जेलमध्ये गेला आहे आणि तो दोन हजार एकवीस बावीसमधला तो व्हिडिओ आहे. आणि त्या व्हिडिओ तुम्ही आता काढून तुम्ही काय दाखवताय? सुषमा अंधारेंच्या वेळेस सुद्धा तुम्ही असंच केलं, जुने व्हिडिओ त्यांचे बाहेर काढले. म्हणजे व्हिडिओ जुना आहे म्हणजे मतं बदलतात का? म्हणजे आधीची मतं होऊ शकते ना, मतं परिवर्तन होतं. आपल्या कालापानीच्या शिक्षेच्या आधीच्या सावरकर आणि कालापानीच्या शिक्षेच्या नंतरच्या सावरकरांची मतं प्रचंड प्रमाणात त्याच्यात तफावत आहे, बदललेली आहेत. मतं परिवर्तन होतं हे अमान्य नाही आहे. पण सुषमा अंधारे जेव्हा स्टेजवर जातात आणि स्टेजवर गेल्यानंतर दोन हजार पंधराचं ट्विट दाखवतात, कोणाचं? नितेश राणेंचं, आणि त्याच्यावर त्या सांगतात की बाबा आता यांना सावरकरांबद्दल प्रेम आणि प्रेमाच्या उकळ्या कशा फुटल्यात. त्याच सुषमा अंधारेंचे काही शिवसेनेत प्रवेश केल्या अगोदरच्या आधीचे दोन चार वर्षाच्या आधीचे व्हिडिओ जेव्हा दाखवले जातात तेव्हा ते जुनं दाखवू नका असं म्हणणारे सुषमा अंधारेंचे समर्थक दोन हजार पंधराचं नितेश राणेंचं सावरकरांबद्दलचं मत ग्राह्य कसं काय धरू शकतात? म्हणजे हे परत नेहमी जे मी म्हणत असतो की आम्ही केलं तर चालते, तुम्ही केलं तर चालणार नाही. तुम करो तो रासलीला, हम करो हम करो तो रासलीला, तुम करो तो कॅरेक्टर ढिला. तर तेही ते मोबाईलमध्ये बघून सांगतायत. ती सभा मी पाहिली, ते भाषण मी त्यांचं पाहिलं आणि त्यात बघितलं की त्या सावरकरांना बोलताना त्या स्वातंत्र्यवीर सावरकर किंवा वीर सावरकर असा शब्द वापरत नाही आहेत, ते विदा सावरकर शब्द वापरत आहेत. शब्दसुद्धा आपण बारकाव्यानं बघत नाही. सावरकरांबद्दल त्यांच्या मनामध्ये काय सन्मान असणार आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तर अशा पद्धतीनं अशा प्रकारे व्हिडिओ जुना आहे, व्हिडिओ नवीन आहे, हा इस्लाममध्ये या या गोष्टी मॅटर करत नाही. विषय आहे की हदीस आणि कुराण काय सांगते, शरीयतचे नियम कशा पद्धतीने चालतात हा विषय आहे. दुर्दैवाची दुर्भाग्याची गोष्ट अशी आहे की माझ्या संपर्कातले एक संघाचे एक पदाधिकारी, संघात पदाधिकारी नसतात, दायित्व आणि जबाबदारी असतात. तर संघाचं एक दायित्व असलेली एक व्यक्ती होते, खूप मोठी व्यक्ती होते. त्यांची मुलगी एका ग्रुपवर तिने शरियामध्ये कशा पद्धतीचे कायदे असतात तिने त्याचं स्तुती पठण केलं होतं की अरबमध्ये कशा पद्धतीने इस्लामची राजवट आहे आणि कशा पद्धतीने बलात्कारांना फाशी दिल्या जाते. ह्या बलात्कार जे आता होत आहेत त्याच्यात बऱ्याचशा मुलींची अशी मतं बनतात की बाबा इस्लाममध्ये, शरीयतमध्ये, अरबमध्ये बलात्कार होत नाहीत किंवा बलात्कारांना खूप कठोर शिक्षा दिल्या जाते. त्या माझ्या सगळ्या भगिनींना मी सांगू इच्छितो की तायांनो, तुम्हाला अरब, इस्लाम, शरीयतबद्दल काडीचीही माहिती नाही. त्या मुलीशी मी आर्ग्युमेंट केल्यावर मला एक लक्षात आलं की बाबा दिव्याखाली अंधार आहे. आयुष्यभर संघासाठी कार्य केलेल्या व्यक्तीने सुद्धा आज जर आपण आपल्या घरातल्या लोकांना सुद्धा जर का आपण अवेअर करू शकत नसेल. मी तिला म्हटलं की बाबा बलात्कार झाला हे सिद्ध कसं करतात अरबमध्ये? पहिली गोष्ट म्हणजे साक्ष लागते, बलात्काराला साक्ष लागते आणि साक्ष कशी लागते तर त्या महिलेची साक्ष ग्राह्य धरल्या जात नाही, कारण की महिलेची साक्ष शरीयतनुसार अर्धी पकडल्या जाते. म्हणजे दोन साक्षी लागतात तर दोन साक्षीसाठी चार महिला तिथे हजर लागतील. चार महिलांच्या समोर कोण बलात्कार करणार आहे? पहिली गोष्ट म्हणजे बलात्कार सिद्ध होतो का इस्लामनुसार हे आपण बघणं गरजेचं आहे. जिथे गाडी चालवली म्हणून स्त्रियांना फटके मारले जातात, जर का बलात्कार होत असताना त्या स्त्रीने बुरखा घातलेला नसेल तर तो बलात्कार ग्राह्य धरला जात नाही, तर ते तो जिना त्याचा तो जिना समजला जातो आणि त्याचा आरोप त्या स्त्रीवरच लागतो. जबरदस्त नियम आहेत शर्यतचे, आपल्याला काही घंटा माहिती नाही. त्याच्यामुळे आपण उगाच त्याचं काय उहापोह करतोय, उगाच त्याचं म्हणजे स्तुतीपठण करतोय शर्यतच्या कायद्यांचं. तर मी हे संघाबद्दल बोललो तर बऱ्याच लोकांना वाईट वाटेल की बाबा नाही, हे तुम्ही एकच उदाहरण देतात. एक उदाहरण नाही आहे, मी हे खूप जाणीवपूर्वक बोलतोय की आयुष्यभर देवदेश धर्मासाठी कार्य केलेल्या लोकांच्या मी बऱ्याचशा आप्तजनांना बऱ्याच आप्तजनांना मी नकारात्मक बोलताना पाहिलं धर्माबद्दल. तर चॅरिटी बिगिन्स ॲट होम या नात्याने मी नेहमीच म्हणतो की आपल्याला घरापासून सुरुवात करावी लागेल. घरापासून आपण कुठेतरी चुकतोय, आपली पद्धत कुठेतरी चुकतोय, आपली पारंपरिक पद्धत झालेली आहे, जुनी पद्धत झालेली आहे. आपल्याला आता डाव्या विचारसरणीचे लोक, वामपंथी लोक ज्या पद्धतीने जातात त्या पद्धतीने जावं लागेल. त्या पद्धती कुठल्या आहेत हे मी वारंवार सांगून सांगून थकलोय. आपल्याला आपल्या पद्धती बदलाव्या लागतील, धर्मजागरणाच्या पद्धती आपल्याला बदलाव्या लागतील. मी त्रिसूत्री माझ्या पुस्तकात मांडलेली आहे, मी त्याच्यासाठी माझ्या क्षमतेने प्रयत्न करतोय. आपल्याच दिव्याखाली, आपल्याच बुळाखाली अंधार आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि हे मला वारंवार लक्षात येते, वारंवार लक्षात येते. म्हणून मी इतक्या पोट तिडकीनं सांगतोय की आपलीच मुलं मुली आपल्या हातात नाहीत. आपल्याकडे इकोसिस्टीम नाही आहे, आपल्याकडे तशी संरचना नाही आहे, आपल्याकडे तशी योजना नाही आहेत, आपल्याकडे योजना नाही आहे, इकोसिस्टीम नाही आहे, संरचना नाही आहे, पुस्तकं नाही आहेत, आपल्याकडे अधिवक्ता नाही आहेत, आपल्याकडे व्यासपीठं नाही आहेत, आपल्याकडे वक्ते नाही आहेत. आणि आपण कुठल्या बेसिसवर म्हणतोय हं की आम्हाला युद्धाला जायचं आहे, सर्व तयार आहे, शस्त्र तयार आहे, आर्मर तयार आहे, जिरेटोप तयार आहे, सगळं तयार आहे, फक्त युद्धच करता येत नाही आहे, लढताच येत नाही. अशी परिस्थिती, अशी गत झालेली आहे येथे हिंदूंची. म्हणून ह्या मूर्खपणाच्या सल्ला आहेत. धर्मनिष्ठा ही खूप महत्त्वाची आहे, ती रुजवणं महत्त्वाची आहे. ह्या ज्या सगळ्या गोष्टी ज्या तमाम चाललेल्या आहेत, ह्या मौलवींचा ह्या व्हिडिओची लोक गंमत घेत आहेत, मजा घेत आहेत, पण याचं विवरण, याचं स्पष्टीकरण द्यायला तुम्हाला अख्ख्या महाराष्ट्रात फक्त मीच चेहरा घेऊन पुढे आलेलो आहे. हा अभिमान नाही, हा अहंकार नाही. मी म्हणतोय की असे बऱ्याच लोकांनी यावं, बऱ्याच लोकांनी यावं. हे दुर्दैव आहे की मीच आलेलो आहे, हे दुर्दैव आहे. तर असं बऱ्याच लोकांनी येण्यासाठी हा वणवा बऱ्याच ठिकाणी पेटला पाहिजे, एक इकोसिस्टीम बनली पाहिजे. माझे हात बळकट करा, मला सहकार्य असू द्या, माझे विचार पटत असतील तर ते हजारो लाखो लोकांपर्यंत पोचवा आणि हे मुस्लिम ब्रदरहूड काय आहे हे जाणून घ्या. आणि त्याही पूर्वी, त्याही आधी जाणून घ्या आपला धर्म काय आहे, आपली धर्मनिष्ठा कशी असली पाहिजे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.